बातमी आहे शिंदखेडा शहरातून. शहरात मागील महिन्यापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. महाराष्ट्र राज्य वितरण महामंडळ पुरवठा करीत असलेला विजेचा प्रश्न शिंदखेडा शहरासाठी गंभीर होत चाललेला असून त्याचा भडका कधीही होऊ शकतो. शिंदखेडा शहरात दररोज सहा ते आठ तास वीज बंद असते. विजेचा पुरवठा व्यवस्थित करीत नसल्याने शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. शहरातील नागरिकांत प्रचंड असंतोष पसरला आहे. याचा उद्रेक कधीही होऊ शकतो, कारण नळ येतात त्यावेळी विजेची बत्ती गुल असते. परिणामी शहरातील नागरिकांना नळ असून पाणी नाही अशी गत होत आहे. या संदर्भात लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करून नागरिकांची समस्या सोडवावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास आपण स्वतः आपले महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ जबाबदार राहील. येत्या आठ दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास पुढील निवेदन व मोर्चा हा आक्रमक राहील, याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन वरिष्ठ अधिकारी सूर्यवंशी गैरहजर असल्यामुळे भ्रमणध्वनीवरून बोलणे करून अकाउंटंट जी एल नरावड यांच्याकडे शिंदखेडा शहर भाजपच्या वतीने देण्यात आले. या प्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, प्रकाश चौधरी, चेतन परमार, माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी नगरसेवक दीपक चौधरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिंदखेडा महावितरण अ, या ठिकाणी आम्ही कार्यालयात अ, भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली अ, यांच्या सूचनेनुसार आज आम्ही महावितरण कंपनी विद्युत कंपनीला निवेदन दिलेलं आहे. शिंदखेडा शहरामध्ये मागील एक महिन्यापासून सतत अ, दिवसाला चार चार पाच पाच तासपर्यंत विद्युत पुरवठा हा खंडित होत असतो. त्याच्या परिणाम स्वरूप अतिशय अ, अ, वयस्कर लोकांना आणि अ, अ, सर्वसाधारण अ, प्रत्येक घरामध्ये जो पाणी पुरवठा केला जातो त्या पाणी पुरवठ्याला देखील शिंदखेडा नगर परिषद नगर परिषदेच्या मार्फत विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे जो दैनंदिन त्रास वाढत चाललेला आहे. जे दिवसाला पाच दिवसाआड जे पाणी येणार होतं ते आज आठव्या दिवशी पाणी अ, पुरवठा केला जात आहे नगरपालिकेच्या मार्फत. त्याचं कारण म्हणजे एम एस सी बी मार्फत केलेली अ, दिरंगाई आणि निष्काळजीपणा म्हणावा लागेल. तर त्या कारणामुळे अनेक समस्यांना सामोरे जात जावं लागत आहे शिंदखेडा शहराला. आम्ही नम्र निवेदन आज आपण आम्ही केलेलं आहे आणि याच्या पुढचं जर समजा महावितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष केलं तर निश्चितच येणाऱ्या काळात या अ, याचं स्वरूप हे आक्रमक स्वरूप असेल आणि याच्या सगळे सर्वस्व जबाबदारी हे एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची राहील अशी आम्ही त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत. आणि याचा अ, लाईट जाण्याचा दुष्परिणाम शिंदखेडा शहरात मागील आठवड्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढलेलं आहे. अशा अनेक समस्या ज्या असतात त्या स- अनेक समस्यांचे कारण हे एम एस सी बी असतं आणि एम एस सी बीमध्ये शिंदखेड्यामध्ये अतिशय अ, दुर्लक्ष होत असल्याने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. निश्चितच याचं स्वरूप अ, पुढच्या काळामध्ये मोठ्या स्वरूपात राहणार, आक्रमक स्वरूपात राहणार असं आम्ही अ, नम्रपणे या सूचना केलेल्या आहेत.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.